अगदी 2 कैऱ्यांपासून अर्धा किलोपेक्षा जास्त होणारी कैरीच्या सरबताची पावडर कशी बनवायची ती तुम्हाला मी आता दाखवते. हां, अशी पावडर बनवली ना की 2 मिनटात सरबत तयार होतं. पहिल्यांदा आपण कैरी स्वच्छ धुवून पुसून घेते. हां, आणि हा देठाकडचा भाग अगोदर काढून टाकते आणि नंतर सगळं साल काढून घेते. आता काय बाजारात भरपूर तऱ्हेच्या कैऱ्या आलेल्या आहेत वेगवेगळ्या, तर कसली कैरी आणली ना कुठलीही तरी चालेल, फक्त कडक घ्यायची कैरी आणि असं साल पूर्ण काढायचं आहे. बघा, 2 कैऱ्यांचं साल काढलेलं आहे, आता कापून घेते आणि याच्या सारख्या फोडी करते. सगळी कैरी आपण पूर्ण कापून घ्यायची, मधला भाग घ्यायचा नाही, तो बाठा असतो ना तो नाही घ्यायचा, पण सारखं घेतलं मी सगळं कापून. आहे बघा, आता या फोडी अशा केलेल्या आहेत. हे कैरी हे बघा, या फोडी केल्यात. हा बाठा. आता हे फोडी या सगळ्या दोन्ही कैऱ्यांच्या मिक्सरला लावते थोड्या थोड्या करून. हे मिक्सरला लावून घेते, पाणी अजिबात घ्यायचं नाही. आता आपण हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं. हां, हे बघा, हे मिक्सरला बारीक केलेलं आहे, चांगली पेस्ट झालेली आहे. आता बाऊल घेते, बाऊलमध्ये आपण मोजूया किती झालं ते, आपल्याला प्रमाण पाहिजे ना. हे बघा, 1 वाटी झालं बरोबर हा गर सगळा. हे बघा ही पेस्ट आता 1 वाटी झाला. आता याला साखर किती टाकायची सांगा, 3 वाटी टाकायची, कारण हे आंबट आहे ना कैरी. हे बघा, थोडं चवीपुरता मीठ टाकायचं आणि थोडा मी कलर टाकला आहे, अजून हिरवं दिसायला छान दिसतं ना हिरवंगार. आता ही 1 वाटी टाकली, 2 आणि 3. हे बघा, आणि सगळं मिक्स करून घेते एकत्र. हे बघा, हे लगेच आता विरघळेल. हे सरबत उन्हाळीत प्यायला फार चांगलं लागतं, चवीला पण चांगलं लागतं आणि आपल्या शरीराला पण थंडावा मिळतो कैरीचं सरबत. तुम्ही असं आम्ही करून दाखवतोय ते तुम्ही करा आणि बघा पिऊन, तुम्हाला आवडेल नक्की जरूर. आता हे सगळं व्यवस्थितशीर मिक्स करून घेते. हे बघा, आणि साखर ना विरघळली नाही तरी चालेल. हां, आता हे बघा झालं, सगळं मिक्स झालं आहे बरोबर छानपैकी. कलर तर छानच दिसतो आलेला. आता मी ताट घेते, स्वच्छ पुसून घेतले ताट आणि ताटात हे ह्याच्यात असं टाकते आणि पातळ जेवढं आपल्याला पातळ पसरता येईल ना ताटात तेवढं पसरायचं, म्हणजे वाळत पण लवकर वाळतं. आणि हे उन्हात बिलकुल ठेवायचं नाही हे ताट, आपल्या घरातच ठेवायचं फॅन खाली. त्या ताटात पातळ पसरून घेते बघा. आता हे एक ताट झालं. आता अजून माझ्याकडे मिश्रण आहे, तर मी आता 2-4 ताटं अशीच पसरून घेते आणि तुम्हाला दाखवते नंतर. हां, हे असं पसरून ठेवलं की फॅन खाली ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी बघायचं.
आता सगळी ताटं ठेवते हा फॅनखाली. आता बघा दुसरा दिवस झाला आहे. हे बघा थोडंसं वारवले जरा, थोडंसं चिकटत नाही हाताला. आता चमच्यानी उलथण्याने बघा हे असं सगळं काढून घेते. अशी सगळी ताटं मी अशी काढणार आहे सगळं. हे बघा. आणि आता पुन्हा असं परत ह्या ताटाचं प्रत्येक ताटात असं पसरून ठेवणार. हे बघा असंच मी 2 दिवस फॅनखाली वाळवून घेते. हां, आता 3 दिवसांनी पाहूया आपण. आता पूर्णपणे वाळले. मी सगळ्या ताटात होतं ना ती सगळी ताटं एकत्र केली. ही खडखडीत वाळले, हाताला अजिबात चिकटत नाही. आता मिक्सरचं भांडं घेतलं आणि थोडं थोडं करते त्याच्यात ना, एकदम होणार नाही ना, मग थोडं घेतलं आहे. आता याची पावडर करूया आपण. हे बघा ही पावडर झाली ना, हे बघा किती छान पावडर झाली, बारीक एकदम सफेद. अशीच मी सर्व पावडर करून घेते. बघा किती जास्त पावडर झाली ना, अर्धा किलोपेक्षा जास्त पावडर झाली. आपल्या किती कैऱ्या होत्या, 2 फक्त. त्याची बघा किती छान पावडर झाली ना. आता याचं आपण सरबत करायचं, ते कसं करायचं ते तुम्हाला मी दाखवते. बघा ग्लासात 2 चमचे पावडर टाकली आणि माठातलं थंडगार पाणी मी याच्यात घालते बघा, आणि चमच्याने मिक्स करते. हे बघा अगदी 2 मिनटात आपलं कैरीचं सरबत तयार झाले. रंग पण बघा किती मस्त आला ना छानपैकी. अगदी लहान मुलांना पण आवडेल असं आपलं कैरीचं सरबत तयार झालं आहे. अशी कैरीच्या सरबताची पावडर बनवून ठेवली ना तर आपल्याला कधीही सरबत बनवता येतं आणि लहान मुलांना तर फारच आवडतं. माझी साधी सोपी कैरीची घरच्या घरी पावडर बनवली, अशी तुम्ही बनवून बघा, करा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.